नमस्कार मैत्रिणींनो, शुभ दुपार. तर मैत्रिणींनो, आमच्या इकडं दुपारचे वाजलेले आहेत दीड आणि बघा माझं काय काम चाललेलं आहे. तर लांबलचक आपला घासाचा वाफा आहे, त्याला पाणी भरायचं काम चाललेलं आहे. आणि मी आत्ताच घराकडून आले, म्हटलं चला आता वाफा भरलाय का बघावं, पण अजून तर काय मैत्रिणी वाफा भरला नाही. आता अजून पाच मिनिट तरी लागणार आहे. पाच मिनिटामध्ये मैत्रिणी डोकं पार तापून जाणार आहे, कारण खूप सारा उन्हाचा तडाखा पडलाय. म्हटलं भरला असेल लगेच बारा द्यायचं आणि घरी जायचं, कारण एक एक वाफा भरायला एक एक तास लागतोय. पण अजून काय भरला नाही, हातभर आहे. तर म्हटलं चला पाच मिनिटात आवर आपल्या जिथून पाणी चाललंय तिथं थांबावा. मैत्रीण सगळं सुकून गेलेला गेला होता घासपार, इतकं सारं ऊन आहे ना, तर उन्हाने सगळा सुकलाय. तर म्हटलं चला पाणी भरून घ्यावं, कारण आमच्याकडे आता टायमिंग बदललेला आहे लाईटीचा. सव्वा नऊला येते सकाळच्या आणि सव्वा सांचे सा सव्वा पाच वाजता जाते. म्हटलं दुपारी दुपारी आहे तर उन्हाचं लय पाणी घेते वावर मैत्रिणींनो. आणि हे वावर बघा रिकामच आहे, याच्यामध्ये लावायचे टोमॅटो. नळ्या आथरून ठेवल्यात, पण अजून दहा बारा दिवस काही रोप येत नाही आपले, कारण रोप बुकिंग केलं होतं, तर अजून दहा बारा दिवस टाईम आहे. तर हे बघा इथं आपलं पाणी पडतंय, पाईपानीच घेतलंय अर्ध्या वाफ्यापासूनच पाणी. तर हे बघा मैत्रिणी, तर अर्ध्या ह्याच्यापासून तर तुम्हाला घासाचा फरक मी दाखवते. जेवढा आता हा घास इथून इकडं पुढं भरलाय, हा किती हिरवागार आहे. आणि पाठीमागचा बघा मैत्रीण कसा सुकलेला घास आहे, तो मी दाखवते. थोडंच फरक लगेच जाणवल. हे बघा इथं कसा टवटवीत झाला, एवढ्या जाग्यात पाणी गेलेलं आहे. हे बघा इथं ओलावा आहे पाणी, आणि त्याच्या पुढं बघा इकडं पाणी नाही आहे. आता ह्या वाफ्याला सोडावं लागेल. किती फरक दिसतोय बघा, सगळा असा पार लुळा पाडला आणि सुकून गेलेला आहे मैत्रिणी घास, तर लगेच फरक जाणवतोय. तर चला आता पटपट एवढं भरून घेणार आहे. पाच मिनटं थांबते मैत्रिणी, डोकं तर तापून जाणार आहे आपले. तर मैत्रिणी पाच मिनटं थांबले, इतकं कडक ऊन लागलं, बारा दुसऱ्या वाफ्याला दिलं आणि आता मी चाललेले आहे घरी. तर बघा इकडं हा आपला घास आहे, तर हा जरा मोठा झालेला आहे, तर याला कशी फुलं आलेली आहे, थोडा निबार झालाय. आता आज संध्याकाळी ह्याच वाफ्याला कापायची बारी आहे मैत्रीण. तर हा सगळा वाफा बघा सगळा निबार झालेला आहे. तर असं छानपैकी बघा कसे फुलं आले ते. तर चला मी चाललेले आहे आता आपल्या घरी, आणि घरी गेल्यावर निवांत बोलू मैत्रीण, कारण अजून आता पुढचा वाफा भरायला लागणार आहे एक तास. तर मैत्रीण त्या कडेच्या फार लांब घासाच्या वाफ्यापासून मी घरापर्यंत आलेली आहे. आणि हे बघा आता इथं नारळाचं झाड आहे, आपलं आंब्याचं झाड आहे. तर मस्तपैकी झाडं घराजवळ असणे मैत्रिणी खूप चांगलं, कारण आत्ताच क कळलं की उन्हात गेल्यावर किती सारं ऊन लागतंय आणि किती असं गरमी होती, पण सावलीत आल्यावर एकदम गार शांत आणि भारी वाटलं मस्तपैकी. आणि हे बघा जो काय घास आहे टाकलेला तो आहे आपल्या गायांसाठी. पण गायांचा किती छान इकडं आराम चाललेला आहे मैत्रिणींनो. सगळ्या बसल्यात, तुम्हाला दाखवते पुढच्या कॅमेऱ्याने. हे बघा, मस्तपैकी खानापिना होऊन आपल्या गायांचा चाललाय आराम. आणि हानीबणीचा बघा त्यांच्या गव्हाणीत हिंडायचं चाललेलं आहे. थंडगार मस्तपैकी त्यांची कुटी आणि पायानीच काढायची. हानीबणीला तेवढंच काम आहे. हां, हानीबणी आहे ना. तर आपल्या तीन गाय आहे मैत्रिणींनो. ही कडाची सफेदवाली गाय आहे आपलं, तिचं नाव आहे सर्या, हिचं नाव आहे झिंगी आणि आपल्या ह्या कडाच्या गायचं नाव आहे झाकी. तर अशा आपल्या तीन गाय आहे मैत्रिणींनो. तर मैत्रिणी बसलेले आहे आपल्या आंब्याच्या थंडगार हवेमध्ये, कारण आत्ताच मी वावरातून आले मैत्रिणी. आपल्या गाया गुराई चांगल्या आराम करत आहेत. आणि मैत्रिणी, शेतकऱ्याचा हा एक फायदा आहे की गाया असणे म्हणजे शेतकऱ्याचा जोडधंदा आहे आणि गाया गुरं असणे हे खूप चांगले आहे. म्हणजे कसं अगदी ताजं दही, दूध, तूप, लोणी सगळं खायला प्यायला भेटतं. आणि हे विकत घेण्यापेक्षा विकत मैत्रीण आपण अगदी थोडंफार घेऊ, पण परंतु डायरेक्ट आपल्या घरी असल्यावर त्याचं मोजमाप नसतं, किती खाल्लं, किती पिल्लं, किती नासधूस होते याचं कधीच मोजमाप नसतं. म्हणून प्रत्येकाच्याच घरी, प्रत्येक शेतकऱ्याच्याच घरी चार दोन का होईना गाया गुरं आहेत मैत्रिणींनो. तर असंच माझ्या घरी गाया गुरं आहेत आणि मी देखील सगळं रोज बनवते, दही, दूध, ताक, तर तूप देखील मैत्रिणींनो सगळं मी घरच्या घरीच बनवते. आणि हे आपल्या शरीराला खाणे अगदी हेल्दी आहे. आणि अशा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तर मैत्रिणी खरंच खूप थंडगार ता ताक प्यावं वाटतं, दही वगैरे खावं वाटतं. तर सगळ्यां ज्यांच्या घरी गाया गुरं आहे मैत्रिणींनो त्यांनी सगळ्यांनी दही, दूध, ताक, तूप मुबलक प्रमाणात आपल्या घरात ठेवा आणि आपल्या शरीरासाठी हेल्दी आहे, त्यामुळे सगळ्यांनी खात पीत जा. तर म्हणतात ज्याच्या घरी दूध दुखतं ते घर परिपूर्ण आहे, असं मी माझ्या आजीकडनं ऐकलेले मैत्रीण. माझ्या आजीचा हाच मला सांगणं असायचं का आपल्या घरी दही दूध असणे अगदी परिपूर्ण घर हे समजलं जातं. आणि पूर्वीच्या काळी तर भरपूर अशा साऱ्या गाय गाया अशा आपल्या बा लोकांकडे होत्या, आपल्या शेतकऱ्यांकडे होत्या. त्यावेळेस तर काही डेअरी वगैरे नव्हती मैत्रीण, सगळं दही दूध घरीच खाल्लं जायचं. आमची आजी तर सांगायची आम्ही दूध घरी ठेवायचं, डेअरीच नव्हती तेव्हा. ताक बनवायचं आणि ताक बनवलं का मग ते पाहिजे तेवढं खायचं प्यायचं, लोणी काढायचं त्याच्यावरून, लोणी काढल्यानंतर मग त्याचं तूप बनवायचं आणि ते एवढ्या ताकाचं करायचं काय, तर आजी म्हणायची घागरी आम्ही भरायचं, त्या घागरी आमच्या नदीत नेऊन वतायच्या आणि तिकडून येताना तीच घागर पाण्याने भरून आणायची. तर हे असं माझ्या आजीचं मैत्रिणीनं मला सांगणं होतं त्यावेळेसला. बघा एवढं सारं मुबलक प्रमाणामध्ये दही दूध होतं. तर मैत्रिणीनं माझ्या आजी त्यावेळेस असं छान एक असं किस्सा सांगायची. ती म्हणायची की दही, दूध, ताक, तूप, लोणी, तर हे हे ना असं आपल्या म्हणजे स्त्रीच्या बाबतीमध्ये आहे, कारण ती तिच्याबरोबर हे दही दूध ताकाचे संबंध जुळतात. तर आजी म्हणायची की एखाद्या स्त्रीचं एखाद्या मुलीचं जीवन हे दुधासारखं आहे. दुधासारखं कशावरून आजी म्हणायची की दुधामध्ये स्वार्थाचं जे पाणी असतं ना ते टाकलं तर ते कधीच मिक्स होत नाहीये, कारण दुधामध्ये पाणी हे मिक्स होत नाही, ते अगदी बेचव लागतं. आणि नंतरचं दुधानंतर बनतं मैत्रिणी दही. तर दही हे म्हणजे मुलीचं एकदा लग्न झालं, लग्न झाल्यानंतर आपण कन्यादान करतो आणि कन्यादान झाल्यानंतर हे कन्यादानाचं विरजन त्या दुधामध्ये पडल्यानंतर त्याचं बनतं दही. आणि हे दही मैत्रिणी अगदी घट्ट विवाह आपला जसं विवाह बंधन घट्ट जुळतं तसं घट्ट होतं. आणि दुसऱ्या दिवसापासून ही आपली स्त्री, ही मुलगी संसाराच्या रगाड्यामध्ये झुपती. आणि संसाराच्या रगाड्यामध्ये झुपल्यावर मैत्रिणींनो ती त्या दह्याचं कधी ताक बनतं हे तिला कळत देखील नाही मैत्रिणींनो. तर प्रेमरूपी ह्या रवीने हे ताकाची उसळण होती आणि उसळण झाल्यानंतर मैत्रिणींनो लोण्याचा गोळा वरती येतो. आणि हा लोण्याचा गोळा म्हणजे आपल्या नवऱ्याबरोबर जे घट्ट पवित्र नातं हे बंध जोडलेले असतात, या पवित्र नातं बंधन सगळ्यांचे सगळे सांभाळणं सगळं करता करता ह्या रगाड्यामध्ये ते जे काही लोणी वरती येतं ते लोण्याचा गोळा असतो मैत्रिणींनो. आणि ह्या लोण्याचा गोळा वितळायला काही टाईम लागत नाही, तर ह्या लोण्याचा गोळ्याचं वितळून डायरेक्टली तयार होतं ते तूप. आणि तूप म्हणजे आमची आजी सांगायची की हे तूप म्हणजे आजी, असं आजी तिचं उदाहरण देत असावं समजा. तर आम्ही म्हणायचं कसं काय आजी, तर आजी म्हणायची तूप म्हणजे ही आजी. तर आजी ही सगळ्यांनाच प्रिय असती, तर आजी ही सगळ्यांना थोडं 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 का होईना म्हणती चमच्याभर चमच्याभर सगळ्यांना हे साजूक तूप द्यावं लागतं, वाटावं लागतं, सगळ्यांना सारखं प्रेम द्यावं लागतं. असं हे तुपाचा वाटप करता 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 सगळं तूप संपून जातं. शेवटी राहिले सायलेलं तूप आपण देवाऱ्यामध्ये दिव्याला जाळतो. आणि असं करता करता या लग्नाच्या आधी कुमारिका मुलीपासून तर अगदी संसाराच्या रगाड्यात झुपल्यापासून अगदी आजी होईपर्यंत त्या सगळं काय त्या आजीचं अस्तित्व अगदी ते तूप जळून सगळं संपून जातं. अशी आमची आजी हे दही दूध तूप लोण्याचं किस्सा मैत्रिणी सांगत आहे. आणि खरंच अगदी तोही मला कुठेतरी आठवला आणि ते देखील अगदी खरं आहे मैत्रीण. तसंच आपलं देखील आहे, आपण या संसाराच्या रगाड्यामध्ये झुपलेलो आहे ते मैत्रिणी. तर अशा पद्धतीने मी बसले होते आणि म्हटलं चला आजीचा एक छान असा किस्सा आठवला आणि तो सांगावा म्हटलं मैत्रिणींनो. तर आजीचं हे एक होतं मैत्रिणींनो, मी या व्हिडिओच्या आधी देखील सांगितलं की ज्या घरामध्ये दही दूध तूप लोणी आहे ते घर अगदी परिपूर्ण. तसं आजी म्हणायची की आपल्या घरामध्ये पीठ आणि मीठ कधीच संपलं पाहिजे नाही, कारण पीठ आणि मीठ संपू द्यायचं नाही. पीठ मीठ संपले घर कधीच परिपूर्ण समजलं जात नाही. म्हणून आजी म्हणायची पीठ मीठ पूर्ण भरलेलं असलेलं घर हे देखील परिपूर्ण घर आहे. मग चार दिवस संपायच्या आधीच पीठ आणि मीठ आपण घेऊन यायचं, हे माझ्या आजीची मला मैत्रिणी सांगून होती आणि मला आजी माझी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलेली आहे. तर असे काही काही मला आपल्या आजीचे किस्से आठवतात मैत्रिणी, आणि म्हटलं चला आज आपला हा आजीने सांगितलेले किस्सा सांगावा. तर बाय मैत्रिणी, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्यांनी सबस्क्राय सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणी, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.